Our own masterpiece. Colours भरपूर भेटतील याच्यामध्ये. वाव, this colour, दोन्ही कलर, पिस्ता कलर आता ट्रेंडमध्ये येतोय, whereas this royal blue color is already in trend. Pure handloom, this is not power loom, this are pure handloom Paithani. Just have a look. आता ह्याची काठ एकदम वेगळी आली आहे. सिंगल साडी, सिंगल लेडी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत वाघोलीमध्ये असलेले सत्यनारायण क्लॉथ स्टोअरचा. येथे सुरू झालाय विणकर महोत्सव. इथे तुम्हाला 50,000ची पैठणी जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. त्या स्पर्धेच्या अटी काय आहेत ते बघण्यासाठी व्हिडिओचे तीनही पार्ट बघा. फर्स्ट पार्ट मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ बघण्यासाठी वरील आय बटनवरती क्लिक करा. चला बघूया संपूर्ण व्हिडिओ.
हे आहे.
हँडलूम मशीन म्हणजेच हातमाग यंत्र. हातमाग म्हणजे हात आणि पाय दोन्ही वापरून चालविताना येणारा माग आहे. हातमाग हा यंत्र कोणत्याही विजेचा वापर न करता कापड विणण्यासाठी वापरण्यात येतं. सुताचे उभे धागे तानात ठेवून आडव्या धाग्यांनी वस्त्र विणले जाते. इथे या प्रकारच्या साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. बघूया संपूर्ण व्हिडिओ.
येस, आता आपण हा जो बघणार आहे पैठणीमध्ये जालचा पॅटर्न बघणार आहे. And this is a very different type of weaving. विविंगचे पण भरपूर प्रकार असतात. हँडलूम सिल्क, पॉवरलूम झालं, त्याच्यानंतर हँडलूममध्ये पण प्रकार भरपूर येतात, पॉवरलूममध्ये पण विविंगचे प्रकार भरपूर येतात. आरपार विविंग आहे, जकार्ड विविंग आहे. त्याच्यानंतर हा जो विविंग आहे हा पिक अँड पिक विविंग आहे. तुम्हाला जर का पिक अँड पिक विविंग जर का समजायचं असेल तर मी तुम्हाला समजवतो. Just look at this beautiful collection. All over आहे हा, पाटली पल्लू वगैरे नाहीये, फक्त this is all over. हा पदर. तर हे पिक अँड पिक विविंग जे आहे ह्याच्यामध्ये म्हणजे अशा प्रकारे विविंग होते, अशा प्रकारे विविंग होत नाही. So this is a very different type of weaving. Back side तुम्हाला ह्याची दाखवतो. Now this is a very heavy power loom. This is not handloom, पण पॉवर जी साडी आहे त्याची कॉपी बनवली आपण फक्त 20,000 मध्ये. So are you excited to see the handloom collection? Now let's start with the handloom collection with a very different color. Now this is the starting price आणि थोडं व्हिडिओ जसं जसं वाढेल तशा तशा व्हिडिओमध्ये सत्यनारायणचे जे स्पेशल डिझाईन्स आहेत ते पण आपण चालू करणार आहे. Now this is Kalanjali Paithani, sky color, a very different color, a classic चटई बॉर्डर. तुम्ही बघू शकता कोयरी प्लस आपली रुद्राक्ष बुट्टीचं मिक्सचर आहे. Look at the padar and everything. Kalanjali 18.5 ते 17.5 मार्केट प्राइस असणारी साडी तुम्हाला फक्त आणि फक्त महाविणकर महोत्सवामध्ये 11,500 मध्ये पडेल. Now let's have a look at the Muniya. Wow, Just check out the colour. हे पण 11,500चं कलेक्शन दाखवतोय मी तुम्हाला. आता ह्या मुनियामध्ये जवळपास 6 ते 7 कलर आहेत, पण गिरायक कंटिन्युअस दुकानामध्ये चालूच आहे. कुठला कलर जास्त कमी जास्त होत असेल then we can not guarantee it. Wow, चाळून चाळून कलेक्शन आणलेलं नाहीये, चाळून चाळून कलेक्शन बनवलेलं आहे. There is a very big difference. ह्याच्यामध्ये मुनियामध्ये तुम्हाला लाईट शेड येतील, डार्क शेड येतील, पेस्टल शेड येतील, सगळ्या प्रकारचं कलेक्शन येईल. Now just have a look at this color, a very different color. What do you feel? I just hope you guys are excited. Now have a look at the peach and pink, not proper peach, not proper pink, peach and pink mixture. तुम्ही पदर बनवू शकता, बघू शकता. अच्छा, अजून एक गोष्ट, आता सगळी लोक कलांजली कलांजली म्हणतात, तर भरपूर दुकानामध्ये ह्याला बांगडी मोर पैठणी पण म्हणलं जातं. तर कस्टमर ज्यावेळेस म्हणजे फक्त हे नाही, हे तर मी आता दुकानामध्ये पण ट्रेनिंग दिली आहे की बांगडी मोर पैठणी जर का म्हटलं कस्टमर तर गोंधळू नका, they are asking for this Paithani only. Rani colour, nice. अच्छा, ह्याच्यामध्ये एक कॉफी कलर दाखवतो तुम्हाला. चॉकलेटी कलर पण आहे, कॉफी कलर पण आहे. Now this is the starting range 11,500 रुपये. Wow, so elegant, so beautiful, just looking like a wow, crazy. मग त्याच्यानंतर हा एक चॉकलेटी कलर पण येणार आहे. फॅन्टॅस्टिक कलर रेंज तुम्ही बघू शकता. महाविणकर महोत्सवामध्ये कलर रेंज पण तुम्हाला किती मिळतीये.
काय बोलतात ह्या पैठणीला?
हे this is not something like very unique, पण प्राइसिंग रेंजचा खूप मोठा डिफरन्स येईल. म्हणजे एवढं पर्यंत आमचं रिसर्च आहे. Let's start with the Ilkals. Ilkals म्हणजे कसं आहे, आता आपण रेग्युलर इलकल घालतोय, इरकल नाही त्याला इलकल म्हणतात. इलकल पण एक गावाचं नाव आहे आणि हे जे इलकल आलेत हे जगापेक्षा वेगळे.
Just have a look. Temple border with the काठ, विथ the पदर. हे त्याचा ब्लाऊज असणार आहे. फंटॅस्टिक पीस, ऑल ओव्हर असंच असणार आहे. ल्युरिक्सची जरी वापरली गेली आहे. ल्युरिक्स हे एका प्रकारची जरी आहे. ज्यावेळेस ह्याच्यामध्ये जे तुम्ही सिल्वर लाइनिंग बघतायत तर त्याला ल्युरिक्स असा हा शब्द असतो. तर प्लीज कमेंट करा आणि तुमच्यापैकी भरपूर कस्टमर्स जे ऑलरेडी दुकानामध्ये आले, प्लीज कमेंटमध्ये सांगा, फीडबॅक द्या, जेणेकरून जे बाकीचे कस्टमर्स जे बघतायत, जे ऑडियन्स बाकी व्हिडिओ बघतायत, त्यांना पण एक कॉन्फिडन्स येईल. Right, so we are getting many customers from right from बॉम्बेचे 2-3 बस्त्यांचे फोन आले आहेत. त्याचबरोबर धनकवडी हिंजेवाडीचे एक कस्टमर आहेत, त्यांनी बस्त्यासाठी 3दा व्हिजिट केली आहे. नोव्हेंबर डिसेंबरचे आत्ताच चालू झालेत. फॉर the Mahavinkar महोत्सवामध्ये आत्ताच बस्त्याचे लोक खरेदीला चालू झाले आहेत. Just have a look at this colour, this is something rubab. Wow.
So ह्याची प्राइस रेंज काय आहे स्टार्ट?
त्याची प्राइस रेंज आता अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, कुठल्याही ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये वेगळं रेट सांगणं आणि ऑनलाईन इन स्टोअर वेगळं रेट सांगणं असं काही नाही होणार. कुठल्याही ह्याला वेगळ्या प्रकारचं काय कोड नाहीये, सगळ्यांना डायरेक्टली 21,500ची जी लॉन्चिंग प्राइस आहे या साडीची, तुम्हाला महाविणकर महोत्सवामध्ये फक्त आणि फक्त 13,000ला पडेल. डिस्क्रिप्शन वगैरे हे सगळं सगळं दिलं जातं, तर you just need not worry, कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही तुमची. Satyanarayan is a fix rate policy. आता हे जे मी तुम्हाला साडी दाखवतोय that is a single saree, single lady. ठीक आहे, जरी टिश्यू पैठणी. येस, जरी tissue Paithani, a proper instagrammable bride किंवा इंस्टाग्रामेबल कलेक्शन आहे. तर I want to ask the audience, आतापर्यंत तुम्हाला कलेक्शन कसं वाटतंय, काय वाटतंय, आणि हे जे आता नंतरचं जसं वाढणार आहे तर ते त्याची रेंज वाईज, डिझाईन वाईज ते असं हेवी हेवी होत जाणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ एंड पर्यंत बघा आणि I am sure you guys are excited to see the lucky ड्रॉची Yeola Paithani. या असेल तुम्हाला अरे नंतर जाऊ, पुढच्या आठवड्याला जाऊ, हे जाऊ. आतापर्यंत हा व्हिडिओ एअर वरती पण नाही गेलाय, पण प्युअरचा जो आता हा जो आहे ऍक्च्युली हा प्रिंटेड साडीचा सेक्शन आहे. इकडे का व्हिडिओ बनवला जात आहे, कारण की प्युअरच्या साडीच्या सेक्शनमध्ये ऑलरेडी 3 कस्टमर आहेत, एक कस्टमर वेटिंगमध्ये पण आहे. तर ऑलरेडी जे आहे माउथ पब्लिसिटीद्वारे रश चालू झाली आहे. तर you don't wait till end, तुम्ही प्लीज व्हिजिट करा ॲज सून ॲज पॉसिबल.
Now let's have a look at a very very unique collection. हे आपलं स्वतःचं डिझायनिंग आहे. Beautiful. Just have a look at the cart. Now this is not possible from a normal weaver. सगळी आता ह्याच्या पाठीमागची मी स्टोरी तुम्हाला सांगतो. You can have a look at the blouse piece. Contrast मध्ये रेडचा दिलाय. कार्ड बघू शकता तुम्ही. हे जे कलर्स वगैरे यूज केलेले आहेत, नाव दिस इज म्हणजे ज्यावेळेपर्यंत विवरच्या पाठीमागे कुठला डिझायनरचा डोकं नाही लागणार तेव्हापर्यंत it is not possible. And just have a look at the beautiful saree, our own masterpiece. Colours भरपूर भेटतील याच्यामध्ये. वाव, this colour, दोन्ही कलर, पिस्ता कलर आता ट्रेंडमध्ये येतोय, whereas this royal blue color is already in trend. Again a very different design. Wow. आता प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर जास्त आहेत. व्हिडिओमध्ये सगळे कलर्स आपण नाही दाखवू शकणार, <coughs> कारण की साडींची मग फिनिशिंग वगैरेचं पण लक्ष द्यावं लागतं. Pure handloom, this is not powerloom, this are pure handloom Paithani. Just have a look. आता ह्याची काठ एकदम वेगळी आली आहे. तर भरपूर कस्टमर्स आम्हाला असं आहे की ठीक आहे, ते पैठणी वगैरे आता ते भरपूर झालेत आमच्याकडं, घरामध्ये भरपूर झाले, काहीतरी युनिक, काहीतरी वेगळं कलेक्शन पाहिजे. So if you want to set the trend, तर ही एक तुम्हाला सुवर्ण संधी आहे सत्यनारायण क्लॉथ स्टोर्स मध्ये. हा, अभी संजू भाई, अभी थोडा एक प्लेन का पीस दिखाओ. तर आता हे सगळ्या कार्ड्स मध्ये तुम्हाला वेगळे वेगळे कलर भेटतील. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज आहे, त्याच्यावरती तुम्हाला आरी वर्क वगैरे करून घ्यायचं असेल तर ते पण करू शकता. अरे बीच हा वो प्लेन है, ऐसा कैसे. Now let's have a look आता a very different collection. Yes, let's have a look at the plain cart collection. The very trend मध्ये येईल. भरपूर लोकांच्या अंगावरती, म्हणजे अंगावरती दिसायला नाही भेटणार, पण आत्ताच्या नंतर you will keep noticing, हा अरे ती साडी आपण त्या व्हिडिओमध्ये बघितली होती, ती साडी त्या व्हिडिओमध्ये बघितली होती. टेम्पल बॉर्डर, ह्याच्यामध्ये पण 3-4 कलर आहेत. ब्लाऊजला तुम्ही मग इकडे गोंडे वगैरे पण करू शकता, साडीला प्युअरचे गोंडे होतील. फॅन्टॅस्टिक.
Just have a look. अजून भरपूर कलेक्शन आहे दुकानामध्ये, पण each and every collection is really not possible videos मध्ये कव्हर करणं. Now let's come at the pricing. Okay, the launching price is going to be 32,500, but Satyanarayan special pricing only and only for Mahavinkar Mahotsav is 19,500. 19,500, and you get a chance to win a Yavla Paithani also.
काय बोलतो तुम्ही? काय हे Temple border.
Temple border.
So ह्याला प्लेन असे काठ येणार आहेत आणि टेम्पल बॉर्डर येणार आहे. खूप सुंदर अशी पैठणी आहे.